उद्या 1 नोव्हेंबर घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन. महिन्याची 1 तारीख सुरुवात होत्या, नोव्हेंबर महिन्याची 1 तारीख. बऱ्याच वेळा आपण म्हणतो 1 तारखेला व्यायाम चालू करतो, 1 तारखेला आश्वासन देतो बऱ्याच गोष्टीची. आता आश्वासन देऊ नका, उद्यापासून तरी घरगुती diet plan चांगला करा, गैरसमजातून बाहेर पडा. कोणतंही औषध खाऊन आपण कायमस्वरूपी weight loss करू शकत नाही आणि तात्पुरता weight loss झाला तरी तो आहे असा पुन्हा मेंटेन करू शकत नाही. <clears throat> weight loss करायचा आहे आपल्याला, फॅट लॉस करायचा आहे, पण घरचं खाऊन. घरचं खाल्ल्यामुळं काय होतंय की तुम्हाला ते जे कमी झालंय ते मेंटेन ठेवता येतं, हे लय महत्त्वाचं आहे. तर उद्याचा diet plan असणार आहे, सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास कोमट लिंबू पाणी, परत नंतर 5-6 भिजवलेले बदाम, साल काढायची त्याची. बदाम नसतील तर काय अडचण नाही, जे काय थोडंसं फार मनुकं वगैरे काय असेल ते थोडं काही घन पदार्थ, मग भले भाजलेले शेंगदाणे खावा 8-10, 8-10 म्हणतो लय नको. नंतर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी काही पण घ्या तुमच्या आवडीनुसार. आणि नंतर नाश्त्यामध्ये मात्र उद्याच्याला जे नॉनव्हेज खातात, म्हणजे जे अंडे खातात त्यांनी 3 अंड्याची पोळी, त्यापैकी 2 अंडी फक्त पांढरं आणि 1 अंड पूर्ण डिलासेत घ्या. पोळी करा किंवा शिजवून घ्या आणि त्याच्याबरोबर भाकरी घ्यायची. पोळी का सांगेल तर भाकरी खायची त्याच्याबरोबर आणि थोडंसं सॅलड, हे सकाळी. आणि जे खात नाहीत अंडी त्यांनी मूग मटकी यापैकी कशा तर उसळ, एक भाकरी आणि सॅलड चावून चावून खायचं. सॅलड भरपूर प्रमाणात घ्या हे सकाळी, त्याच्यात शक्य असेल तर लिंबू पिळून घ्या. आणि दुपारी जेवणामध्ये भरपूर सॅलड खायचा आहे, कोशिंबीर दही घालून करायचं आहे. बघा काय सांगतो, उद्याला कोटा साफ करायचा आहे. का सांगा का तर उद्याच्याला शनिवार, उगं परवाशी म्हणणार तुम्ही रविवार आहे, पुन्हा चीट डे हिने असला निघतंय घरात, हिने हिने असंच काय तर केलं घरातल्यांनी, हे असं होणार आहे परवा दिवशी. तर उद्याच्याला जास्त करून फायबरवरती पण भर द्यायचा. सॅलड आणि मूग मटकी चवळी ह्याचं काहीतरी डब्याला, जर ऑफिसला जाणार असाल तर उसळ लिंबू पिळून आणि हे सॅलड खायचं आहे उद्याच्याला दुपारी. उद्या दिवस फक्त भाकरी चपाती थांबवायच्या दुपारची फक्त. घरात असाल तर हे करून ह्याच्याबरोबर 2 अंडी किंवा 3 अंडी फक्त व्हाईट दुपारचं घरात असाल तर. आणि परत 4 वाजता कोणतीही फळं 4 वाजता. उद्या एकदम लाईटलीवर हे देणार आहे, कारण रविवारी आपण चीट डे नाही, चीट workout डे करतो आपण, तुम्हाला माहीत असेल. त्यामुळे उद्या कमी कॅलरी खायची, आपण उपाशी बसायचं नाही. परवा दिवशी मात्र व्यायामानं धोळला पाडायचा, सुट्टी द्यायची नाही. त्यामुळे उद्याचा diet plan ओके करा. हे झालं दुपारी. परत इव्हिनिंगला कोणतीही फळं घ्या, फळं प्रमाणात केळ असेल तर एक, सफरचंद एक, संत्री, मोसंबी यापैकी काहीतरी एक, तिन्ही पण घ्यायची गरज नाही, घेतलं चालतं कोणतंही. आणि परत ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी.
नंतर मात्र संध्याकाळी 7 ते 8 या दरम्यान जेवा. 7 ते 8. जर चिकन खात असाल तर चिकन घ्या, 100 ते 150 ग्रॅम भाकरी घ्या आणि सॅलड घ्या. नसेल तर वरण भाकरी एक किंवा 3 कोर सॅलड हे संध्याकाळी. आणि नंतर झोपताना एक ग्लास कोमट पाणी. उद्याला पोट हलकं ठेवा मस्तपैकी. उद्या कमीत कमी कॅलरी दिलेत. उद्याच्या दिवस खाऊच वाटलं, भूक नाही थांबणार तर प्रोटीनयुक्त मी सांगतो ते काय तर खायचं आहे. दिवसभरात 3-3.5 लिटरच्या आसपास पाणी प्यायचं आहे. त्यामुळे उद्याचा दिवस तेवढं फक्त लो कॅलरीज आहेत. दिवसभरामध्ये सांगितलं त्या पद्धतीने व्यायाम करायचा आहे. अशा पद्धतीने उद्याचा diet plan आहे, फॉलो करा नक्की. घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं काय करता येईल तेवढं 100% फॉलो करा. उद्याचा डाएट एक नंबर होणार आहे. धन्यवाद.